हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना हा जो व्हिडिओ आहे ना, तर तो मी दसऱ्याची साफसफाई झाल्यावर जे काय सामान राहिलेलं होतं ना, तर ते लावताना मी हा व्हिडिओ शूट केलेला होता. त्यानंतर मात्र मी काय हा व्हिडिओ टाकला नाही, कारण ना मी एक दिवस गॅप घेतला आणि त्यानंतर मात्र मी दुसऱ्या दिवशी जेव्हा शूट केलं तेव्हा तोच व्हिडिओ टाकला. तर असं असतं ना की माणसाला एखादी नवीन वस्तू आणली की माणूस जुन्या वस्तूला विसरून जातं. तसंच काय माझं ह्या व्हिडिओसोबत झालेलं आहे. नवीन व्हिडिओ शूट करून रेडी होता सगळा, म्हणून मग तोच व्हिडिओ अपलोड केला आणि त्यानंतर मात्र काय हे व्हिडिओ अपलोड करायचं लक्षात नव्हतं राहिलं. मग आता म्हटलं चला आज आहे म्हणजे दुसरा पण व्हिडिओ होता, पण म्हटलं चला आधी हा व्हिडिओ अपलोड करूया, मग एकदा हा राहून गेला की असाच राहून जाईन, त्यामुळे मग म्हटलं चला. तर इथे मी कप्स वगैरे न ह्या बाजूला ठेवते. तर मग खूप सारे कामं बघून सायलीला आणि समर्थला असं वाटलं होतं की मम्मीची काहीतरी हेल्प करावी, पण हेल्पच्या नादामध्ये त्या दोघांनी सगळ्या वस्तू इकडच्या तिकडेच ठेवून दिल्या होत्या. मग म्हटलं चला आता म्हटलं आहे माझ्याकडे वेळ तर मी करून घेते पटापट असं. आणि हा जो मग आहे ना, तर मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलंही असेल की हा मी डीमार्टमधून आणला आहे, पण मला हा मग खूप आवडतो, त्यामुळे मग मी त्याला तिथं ठेवण्यासाठीच घेतलेला आहे खरं तर मुद्दामून. तर कधी जर का कोणाला कॉफी वगैरे प्यायची असेल तर तसं म्हणजे मी काढून देते असं कधी, पण असं नेहमी तर मी तिथं डेकोरेशनसाठीच म्हणून वापरलेलं आहे. तर बाकीचे कप्स वगैरे तर ऑर्गनाईज करून झालेले आहेत, पण आता हे बाकीचं जे काय सामान आहे ना, काचेचे ग्लासेस वगैरे, तर ते सुद्धा असं चाललेलं आहे की त्याचीसुद्धा जागा चेंज करायची, कारण ना तिथे मी थोडंसं काहीतरी वेगळं ठेवणार होते. म्हणजे स्टीलचे डबे वगैरे आहेत माझ्याकडे, साखर आणि चाय पावडरचा डब्बा आणि जिरेसुद्धा मी स्टीलच्या डब्यातच ठेवलेले आहेत, कारण हे बाकीचे मग खूप हे होतं म्हणून म्हटलं एका बाजूला आपण हे ठेवून द्यावं. तर ह्या छोट्या छोट्या बरण्या ज्या आहेत ना, त्याच्यामध्ये माझं ना खडे आणि खायचा सोडा वगैरे आहे त्यामध्ये. तर ह्या बॉटल्स आहेत, म्हणजे एक फ्रुटींची बॉटल आहे आणि एक साधी काचेची बॉटल आहे, त्याला प्लास्टिकचं रॅपिंग आहे वरून. तर त्या म्हटलं तात्पुरत्या बॉटल तिथेच ठेवून घ्याव्या. आणि हे मी हे ना एमर्जन्सी चहा वगैरे करण्यासाठी किंवा पाणी वगैरे गरम करण्यासाठी घेतलेलं होतं. तर तुम्ही हे बघितलंच असेल, मी मागच्या व्हिडिओमध्ये यूज केलेलं आहे, मी जेव्हा बाहेर बसून चहा बनवला आहे तेव्हा. तर ना इथे आता छोटा स्टूल कुठं गेला कुठं गेला म्हणून मी शोधण्याच्या नादामध्ये ते काय मला भेटला नाही, पण इथे पिंप होता, मग मी पिंपावर उभा राहिले आणि ते काचेचे ग्लासेस वगैरे होते ना, तर ते मी खाली घेतले पिंपावर उभे राहून. त्यानंतर मात्र मग मी उतरल्यानंतर असा विचार करत हे काचेचे ग्लास ठेवायचे तरी कुठे आता, तर म्हटलं चला तर आता सध्या तर मी असे वरती एकात एक घालून ठेवलेले आहेत आणि म्हटलं थोडासा स्पेस आहे तिथे मग 2-3 डबे सफिशियंट असे बसून जातील. तर आता हे आधी मी ह्या वरच्या जे आहेत ना बरण्या निळ्या, तर त्या बसून बघितल्या, पण ते तिथं छान दिसत होतं, पण ते मला नाही आवडलं. मग मी परत ते काढलं आणि तर ना हे ठेवून दिलं. आणि त्यानंतर मात्र मी घेतला आर्टिफिशियल, मी जो मनी प्लांटचा वेल मागवलेला आहे तो सुद्धा लावायचा होता मला. तर म्हटलं आता तो लगेचच लावून घेते. त्याला मी काल धुवून वगैरे टाकलं होतं, तो सुकून तो सुद्धा गेला होता. त्यामुळे असं म्हटलं की चला आता थोडंसं झटकून घेऊया आणि त्याला लावूनसुद्धा घेऊया, कारण एकदा जर का ते असंच पडून राहिलं की तसंच पडून राहील, म्हणून मग म्हटलं की आधी आपण लावूनच घेऊयात. आता मला इथून उतरावं लागेल बहुतेक असं वाटतंय, कारण आता सुरुवातीपासून लावायला लागेल ना, त्यामुळे. बघा तर हा आर्टिफिशियल मनी प्लांट लावण्यासाठी माझी जी काय कसरत चाललेली होती ना, तर ती फक्त बघतच राहा आता तुम्ही, कारण फक्त ह्या एका वेलामुळं ना माझ्या किचनला एवढी छान अशी शोभा आलेली होती ना, म्हणून मग मला ते असं कसरत करून का होईना पण लावायचाच होता तो वेल, कारण ह्यांना तर काही वेळ नव्हता. म्हणून मग म्हटलं आपणच लावूया, आता थोडीशी कसरत आपलीच होईल पण लावून घेऊया. एखाद्या वस्तूमुळे आपल्या घराला किंवा किचनला शोभा येते तेव्हा आपल्याला असं म्हणजे जाणवतही नाही की आपण ही वस्तू ही ठेवण्यासाठी किती कसरत करत आहोत. तर ही कसरत आपण विसरून जातो, पण आपल्या त्या वस्तूमुळेच आपल्या जे काही घराला शोभा येते ना. आणि हे सर्व काय बघून आपल्याला जो काय आपल्या मनाला आनंद भेटतो ना, तेही एक वेगळीच असतं, तेही एक वेगळाच अनुभव असतो. तर चला आता कसा तरी कसरत करत करत लावलेला आहे मी वेल इथे. तर ताईंनो, ज्यांच्या कोणापर्यंत माझं चॅनल पोहोचत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर असा माझा फायनली कसा बसा करत मी लावलेला आहे माझा आर्टिफिशियल मनी प्लांटचा वेल. आणि त्यानंतर मात्र माझं राहिलं होतं हे बाकीचंही आवरायचं राहिलं होतं. तर म्हटलं जे काय सामान होतं, जे काय माझे आर्टिफिशियल प्लांट वगैरे होते, तर ते मी ऑर्गनाईज करणार आहे आणि आता मी तेच करत आहे. तर हे जे आर्टिफिशियल प्लांट आहेत ना, तर ते मी ऑनलाईन मागवले होते मीशोवरून. तर आता त्याची एक्झॅक्ट प्राईस मला माहिती नाही, पण छान आहेत हे प्लांट. मी ना ते स्टँड घेतले होते, तर त्याच्यावरती ठेवायला घेतले होते, पण ते स्टँड काय माझे लाँग लाईफपर्यंत गेले नाहीत. म्हणजे स्टँड गेले, पण मग ते माझ्या भिंतीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मी तिथे ते काय व्यवस्थित हे करू शकले नाही. आणि त्यानंतर मात्र विचारही केला नाही की मी दुसरीकडे जे ते ऑर्गनाईज करावे किंवा दुसरीकडे स्टिकिंग करून त्याला असं व्यवस्थित असं हे करावं. तर मग बाकीचं काही हे झालं आणि म्हटलं हे माठ वगैरे काढून तिथली फळी वगैरे हे करावी आणि बाकीचं मग त्याच्यावरती सुद्धा मला एक थोडंसं असं छान असं कापड वगैरे टाकून म्हटलं व्यवस्थित त्यालासुद्धा करून घ्यावं, कारण चला तर मैत्रिणींनो, मी माझ्याकडून ज्या काही गोष्टी शेअर होतील तेवढ्या मी होता होईल तेवढं शेअर करण्याचा तर प्रयत्न केलेलाच आहे. त्यानंतर मात्र हे माझं आर्टिफिशियल प्लांट हे सुद्धा मला खूप आवडतं आहे. इकडे माझे भांडे बाजूला घासून ठेवलेले होते. त्यानंतर मात्र मिस्टर आले आणि त्यांना असा चहा प्यायचा होता. मला म्हणत होते कर, पण माझ्याकडे वेळ नव्हता. पण मग ते म्हणाले तू आवर तुझं, मग मीच तुला करून देतो. म्हणून मग त्यांनी मला चहा करून दिला आणि मी सुद्धा जेवढं होता होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बाकीचं जर काय तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं असेल तर ते तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटद्वारे. तर बाकीच्याही गोष्टी आता ऑर्गनाईज करायच्या बऱ्याचशा बाकी आहेत. म्हटलं जे काही दाखवायचं आहे ना तुमच्यासोबत शेअर करायचं आहे त्या गोष्टी मात्र आधी शूट करून घ्याव्या आणि नंतर मात्र मग मला जेवढा काय वेळ लागेल तेवढा वेळ तर माझाच होता. आणि त्यानंतर मात्र मला ना हा कोपरा बघितलं ना की खरंच खूप भारी वाटतं. मी ना किचनमध्ये ह्या वस्तू ह्याच्यासाठी मांडलेल्या आहेत की जे काही माझा बराचसा वेळ जो आहे ना तर तो किचनमध्येच जातो, तर त्यामुळे चला तर अपेक्षा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye and take care.